नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज नागपंचमी आहे, नागपंचमीची पूजा करायला आलो आहे. आराध्या पण आहे. आराध्या आता स्कूलमधून आले, मग तिला डायरेक्ट घेऊन आले.
हाय.
कर. हे आहे आमच्या इथे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि हे इकडे शंकराचं मंदिर आहे तिकडे. चला आता मंदिरात जाऊया. इथे शंकराचे मस्त त्रिशूळ आहे इथे. आणि मग चल चला, आराध्या आहे, बाप्पाचा हे कर.
चला आता मंदिरात जाऊ. हो, इथे बी आहे आणि यांना त्रास दिला की चावायला येतात.
चल बस तिकडे, बस तिथे आले. ओम नमः शिवाय. फुलं वाहिलीस, तांद हे गेला या ते पण ते त्याचंच फळ आहे. तेव्हा आपण वाहिलं ना जी पानं, त्याचं फळ आहे ते. ठेव तिथेच, हां खाली ठेवलं तरी चालेल. माचीस नाही आहे जर हे तर हातामध्ये. एका हातात कॅमेरा पकडून आराध्याला सर्व वस्तू काढून देणं जमत नाहीये, त्याच्यामुळे मग मी थोडासाच व्हिडिओ बनवलाय. फिरव 5 टाइम्स. आणि मग ठेव वरती. आता हे तांदूळ घे, तांदूळ कर 5 टाइम्स. बरोबर. ठेव. आराध्याच्या मम्मीला सुतक असल्यामुळे ती पूजेला नाही येऊ शकत. मग तिचा फोन आला की आराध्याला डायरेक्ट मंदिरात घेऊन जा, म्हणून मग मी आराध्याला शाळेतून डायरेक्ट घेऊन गेली. त्याच्यामुळे तांब्या वगैरे घ्यायला मी विसरले, कारण मी ऑलरेडी सकाळी पूजा करून आले होते. आणि मग इथे तांब्या नसल्यामुळे आराध्या असंच दूध वाहत आहे डायरेक्ट पिशवीने. वा सगळं वा. आता बाकीचं इकडे वा, इकडे वा, इकडे वा. वा तिथे. बस. आता आराध्याला हे कोणी सांगितलं माहीत नाही, पण ती स्वतःच इथे नंदीदेवाच्या कानामध्ये आपली इच्छा सांगत आहे. काय मागितली माहिती आहे? केवढे मोठे मोठे मासे आहेत. वा, कासव पण आहेत. अय्या किती कासव आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
खाऊ मी बघित. फिश पण आहे बघ, फिश तो बघ तिथे.
फिश तर ठीक आहे, पण हे बघ, हे बघ कासव बघ किती आहेत.
ही शार्क आहे. भरपूर आहेत तो बघ.
हां अय्या हा बघ केवढा मोठा आहे, हा बघ केवढा मोठा आहे.
ये हो, मी आलेली ना, मी आलेली ना माऊ.
ऐक ना.
हा हा हा.
मी आलेली ना तेव्हा हे सगळे छोटे होते.
हा.
हा.
हवा केवढा मोठा आहे.
फिश पण बघ केवढे मोठे मोठे.
वा, पहिलं नव्हतं असं.
होतं.
एकदम पहिले आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा यायचो तेव्हा नव्हतं असं. ये इकडे वरती काढू ह्याला.
हा, काढ काढ.
घरी घेऊन जाऊया.
ते शार्क.
ते बघ कसं चढतंय ते बघ, तो बघ, तो बघ, कासव बघ कसा चढतोय. हा शार्क आहे.
तो शार्क.
हा, तो बघ कसा चढतोय. ये वरती ये.
ये ये ये.
तो बघ. चल.